उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय.
shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. देवी मातेच्या कपाळावरील चंद्रकोरमुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटले जाते. देवी मातेची कांती ही सोन्यासारखी असते. दशभुजा असणाऱ्या या मातेने प्रत्येक हातामध्ये शस्त्र धारण केले आहे. सिंह हे चंद्रघंटा मातेचे वाहन असते आणि या देवी मातेची मनोभावे पूजा केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता नांदते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रोत्सवाची तिसरी माळ आहे. तिसऱ्या दिवशीचा शुभ रंग हा निळा असून निळा रंग हा शांतता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. चंद्राच्या आकाराच्या घंटांनी सजलेले दागिने परिधान केलेल्या देवीला चंद्रघंटा म्हणतात. चंद्र मानवी मनाचे प्रतीक आहे, तर घंटेचा नाद मनाला सजग करतो. देवीच्या नामस्मरणाने मन एकाग्र होते आणि सजगता, खंबीरपणा आणि आकर्षकता वाढते. त्याचबरोबर देवीच्या या स्वरूपासमोर काही उपाय देखील केले जातात आणि यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. व्रताचा संकल्प करून देवीचे षोडशोपचार पूजन करायचे आहे. पूजनाच्या वेळी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे श्रेष्ठ मानले जाते. देवीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. विशेषतः खीर आणि बर्फी, मध आणि लोण्याचा नैवेद्यही अर्पण करावा. मोगरा, जाई आणि जुईच्या फुलांच्या माळा अर्पण कराव्यात. चंद्रघंटा देवीच्या भक्तिभाव पूजनाने मानसिक शक्ती, संयम आणि धैर्य लाभते. नवरात्रीच्या प्रत्येक माळेचे विशेष असे महत्त्व आहे आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. नवरात्री हा नऊ दिवस चालणारा उत्सव, मात्र यंदा नवरात्री ही दहा दिवसाची असल्याचे पाहायला मिळते. ही वाढीव तिथी कशी काय आली? तर पहा, यंदा नवरात्रीची तृतीया तिथी ही दोन दिवसाची म्हणजे वाढीव असणार आहे. तृतीया तिथी ही दोनदा आल्याने चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला तृतीया तिथीची तिसरी माळ असणार आहे आणि यामुळे नवरात्रोत्सवाची नववी माळ ही दहाव्या दिवशी म्हणजेच बुधवारी एक ऑक्टोबरला येणार आहे. त्यानंतर अकराव्या दिवशी दोन ऑक्टोबरला दसरा हा साजरा केला जाणार आहे. दोन दिवस तिथी असल्याने
अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी या कालावधीमध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या नवरात्रातील तिसरा दिवस हा चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यामध्ये पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो.
म्हणूनच देवीच्या तिसऱ्या माळेला देवी चंद्रघंटा समोर आपल्याला दोन जोड विड्याच्या पानाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, देवीच्या अशा कोणत्या प्रभावी मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे, हा उपाय केल्यानंतर या दोन जोड विड्याच्या पानाचं नंतर काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
नवदुर्गा मातेची नऊ रूपं आहेत आणि या नऊ रूपांची वेगवेगळी महत्त्व देखील आहेत आणि या नऊ दिवसांमध्ये केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. शैलपुत्री ते सिद्धिदात्री ही आहे दुर्गा देवीची नऊ रूपं आणि उद्या पाच ऑक्टोबर रोजी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला रणचंडी म्हणूनही ओळखले जाते. तसेच देवी चंद्रघंटेला तिसरा डोळा आहे असे मानले जाते. ते नेहमी राक्षसांशी लढण्यासाठी तयार असतात. तिला दहा हात आहेत, कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणून तिला देवी चंद्रघंटा असे म्हटले जाते. ती सर्व वाईट आणि दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी वाघावरती स्वार होते. आपल्या आयुष्यातही अशाच काही प्रमाणामध्ये दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न येत असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये जागृत असते आणि या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांप्रमाणे आपण काही उपाय केल्यास, तिची सेवा उपासना केल्यास आपल्याला त्याचे लाभ होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतात, ज्यामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा शारीरिक असतील, मानसिक समस्या असतील आणि ही जी काही दुःख संकट आहे ते दूर व्हावीत यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या प्रयत्नांना, कष्टांना म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. याचा परिणाम आपल्या घरातील वातावरणावर होतो. त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ती घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, हट्टीपणा करतात. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत किंवा तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि ह्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. या उपायामुळे तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असं नाही, पण तुमचे जे दोष आहेत या उपायांमुळे नाहीसे होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि नवीन क्षेत्रात कार्य करण्याच्या संधी उपलब्ध होतात. आणि उद्या जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो चंद्रघंटा देवीच्या स्वरूपासमोर करायचा आहे. अगदी सकाळपासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून उपाय करू नका. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील संकट विघ्न दूर होतात. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने हा उपाय करावा.
तर हा उद्या हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठावं, घराची स्वच्छता वगैरे करून घ्यावी, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यावं. त्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. देवपूजा जर तुम्ही करत असाल तर ती देवपूजा करून घ्यायची. बऱ्याच जणांच्या घरामध्ये देवघटी बसलेले असतात, तर देव हलवले जात नाही, तर देवांची कोरडी पूजा करून घ्यायची आहे. देवींची तुम्ही जिथे स्थापना केलेली आहे, घटस्थापनेमध्ये जर देवीची मूर्ती किंवा टाक ठेवलेला असेल तर देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला दुरूनच हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळायचा जी सेवा तुमची सुरू आहे, ज्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करत असाल तर ती सेवा तुम्हाला देवीसमोर बसून करायची आहे. तर देवी चंद्रघंटा ही शांततेचं प्रतीक आहे. ती भक्तांना धैर्य आणि शांतता प्रदान करते. म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो म्हणजे दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ आणि जी माळ आपल्याला उद्या अर्पण करायची आहे ती म्हणजे निळ्या गोकर्णाच्या फुलांची. त्यानंतर आपल्याला देवीसमोर विड्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश देवाचा आशीर्वाद प्राप्त करणे हा आहे, ज्यामध्ये विड्याचे पान खूप प्रभावी आहेत. vastushasra त विड्याच्या पानाशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने माणसाच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर होते आणि समस्याही संपतात. समुद्र मंथनातून जे अमृत बाहेर पडलं होतं त्या अमृतामधूनच नागवेल बाहेर पडलेला आहे. म्हणूनच ही नागवेलीची पानं देवांना अर्पण केल्यानंतर देवी देवता प्रसन्न होतात आणि नागवेलीच्या पानांचा विडा देखील देवासमोर ठेवल्याने आपल्याला त्यांचे अनेक आशीर्वाद लाभतात. एवढं महत्त्व विड्याच्या पानांना आहे. आणि उद्या जो आपल्याला चंद्रघंटा देवीसमोर उपाय करायचा आहे तो करण्यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत. शिवाय आपल्याला थोडंसं कुंकू पाण्यामध्ये ओलं करून घ्यायचं आहे आणि एका काडीने आपल्याला यावरती देवीचा बीजमंत्र लिहायचा आहे. प्रत्येक देवीचा एक बीजमंत्र आहे आणि त्या देवीच्या बीजमंत्राचं पठण किंवा उपासना केल्यानंतर आपल्याला त्याचे अनेक लाभ होत असतात. म्हणूनच उद्या तिसऱ्या माळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या चंद्रघंटा देवीचा जो बीजमंत्र आहे तो आहे रिम. तर हा रिम मंत्र आपल्याला विड्याच्या पानावरती लिहायचा आहे. कुंकू आणि लिहा किंवा तुम्ही हळदीने देखील लिहू शकता. अशा प्रकारे हा मंत्र लिहायचा आहे. दोन्ही विड्याच्या पानावरती तो लिहायचा. वरती तुम्हाला एक बिंदू द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा उच्चार रिम असा होईल. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल तो शब्द तशाच प्रकारे तुम्हाला या विड्याच्या पानावरती रेखाटायचा आहे. बघा, देवी लक्ष्मीचा देखील एक बीजमंत्र आहे. त्या बीजमंत्राचं पठण केल्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करतो. त्यातील तिसरं रूप हे चंद्रघंटेचं आहे आणि चंद्रघंटा देवीचा प्रिय असलेला हा बीजमंत्र रिम. तर हा देवीचा बीजमंत्र विड्याच्या पानावरती लिहून ही दोन विड्याची पानं आपल्याला देवीसमोर अर्पण करायची आहेत. एखादी तुम्ही प्लेट घेऊ शकता, त्या प्लेटवरती ही दोन जोड विड्याची पानं देवीसमोर तुम्हाला ठेवायची, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे किंवा जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे ही पानं तुम्हाला देवीसमोर अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर देवीच्या एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे.
तो मंत्र म्हणजे देवीला प्रिय असलेला मंत्र आणि या मंत्राचं तुम्हाला हात जोडून एकवीस वेळा पठण करायचं आहे. एकवीस वेळा पठण करण्यासाठी तुम्ही बोटावरती मोजून हा मंत्र जप करू शकता किंवा तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करू शकता. तर तो मंत्र असा आहे, ओम श्रीम शक्तये नमः. परत एकदा सांगते, ओम श्रीम शक्तये नमः. या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा आणि कमीत कमी एकवीस वेळा देवीसमोर पठण करायचं आहे. पण उद्या तुमची काही अडचण असेल तर तुम्ही ही सेवा घरातील इतर सदस्यांकडून करून घ्या. साधी सोपी सेवा आहे, फारसा वेळही लागणार नाही, पण उद्याच्या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुम्हाला देवीचा आशीर्वाद लाभेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येईल. आता दिवसभर आपण ही जोड विड्याची पानं चंद्रघंटा देवीच्या रूपासमोर म्हणजेच आपल्या घटस्थापनेसमोर किंवा अखंड दिव्यासमोर ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ती पानं उचलायची आहेत. आपण जिथे घटाच्या माळा वगैरे विसर्जित करतो त्यावेळेस ही जे दोन विड्याची पानं आहेत ती देखील विसर्जित करायची आहेत. नवरात्रीमध्ये ही पानं तुम्ही देवघरामध्ये एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पेपरमध्ये गुंडाळून ठेवू शकता. तर चला, झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.